CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री बाल शिव मंदिर प्रभाग क्रमांक 5 बुटीबोरी येथे महाशिवरात्री महोत्सव जल्लोषात साजरा. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 व 27 फेब्रुवारी 2025 ला महाशिवरात्री निमित्त शिवभक्तांनी हार फुल वाहून मनोकामना पूर्ण होण्याकरिता हर हर महादेवाच्या गजरात श्री बालशिव मंदिर बुटीबोरी येथे महाप्रसाद घेण्याकरिता व दर्शन करण्याकरिता शिवभक्तांची अफाट गर्दी दिसून आली. मंदिराच्या कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नातून आणि परिश्रमातून भव्य महाप्रसाद सोहळा संपन्न. या प्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष संदीप ठाकरे व ओमकार रांगडाले, विनायक गहुकर, मनोज पोहनकर, राजू देवारे, देवेंद्र वरवाडे, चंद्रशेखर कुमेरिया, सतीश तलमले, ज्ञानेश्वर खामणकर, बोबचे कुकडे, प्रवीण रगड पांडेजी व श्री बालशिव मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आणि कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे माजी नगर अध्यक्ष बबलूजी गौतम, माजी सदस्य जिल्हा परिषद नागपूर आकाशजी वानखेडे, महेंद्र सिंगजी चव्हाण, माजी सभापती अनिलजी बावला, सिद्धिविनायक शाळेच्या संस्थापक सौ अर्चनाताई देवताळे, संजीवजी झासर, मिथिलेशजी ठाकूर, शरद ठाकरे, सुधाकरजी ठाकरे, समीर धरमकर, सुनील राऊत सर्व मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.